Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad येथून एक ब्रेकिंग न्यूज हाती येते. सासवडच्या वनरक्षकाने मागितली शेतकऱ्याला लाच. लाच घेताना अँटी करप्शन ब्युरोने वनरक्षकाला रंगेहात पकडलं. सासवड येथून एक अत्यंत धक्कादायक ब्रेकिंग न्यूज हाती येते. सासवड येथे वनरक्षकाला लाचे लाच घेताना अँटी करप्शन ब्युरोनं रंगेहात पकडलंय. सासवड वन विभागाच्या वनरक्षकाने गुन्हा दाखल न करण्यासाठी शेतकऱ्याला दोन लाख रुपयांची मागणी केली होती. पीडित शेतकऱ्याने अँटी करप्शन ब्युरोकडे याबाबत तक्रार केली असता वनरक्षकाला पैसे घेतानाच रंगेहात पकडून त्याच्यावर सासवड पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. लाचखोर अधिकारी गोविंद रामेश्वर निरडे, वय बत्तीस वर्ष, पद वनरक्षक, नेमणूक वनपरिक्षेत्र कार्यालय सासवड वन विभाग, जिल्हा पुणे, वर्ग तीन, अराजपत्रित असे या अधिकाऱ्याचं नाव व पदनाम आहे. अँटी करप्शन ब्युरो पुणे यांच्याकडून मिळालेल्या प्रेस नोटनुसार लाचखोर अधिकारी निरडे याने तक्रारदार यांनी त्यांच्या पाळीव जनावरांसाठी मुरघास तयार करण्यासाठी खोदलेला खड्डा वनविभागाच्या जागेत खोदला होता. वनविभागाने सांगितल्यानंतर तक्रारदार यांनी तो खड्डा बुजवला, परंतु वनरक्षक गोविंद निरडे याने तक्रारदारावर वन अधिनियमानुसार गुन्हा नोंदवून कारवाई न करण्यासाठी तक्रारदाराकडे दोन लाख रुपयांच्या लाचेची मागणी केल्याबाबतची तक्रार गुरुवारी तीन मा एप्रिल रोजी तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्याकडे केली होती. या प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने अँटी करप्शन ब्युरो पुणे यांनी तात्काळ शुक्रवारी चार एप्रिल रोजी पंचासमक्ष पडताळणी केली असता लोकसेवक गोविंद निरडे यांनी तक्रारदाराकडे त्याच्या विरुद्ध वनजमिनीवर केलेल्या अतिक्रमणावर वन अधिनियमानुसार गुन्हा दाखल न करण्याकरता सुरुवातीस दोन लाख रुपयांची लाचेची मागणी करून तडजोडी अंती एक लाख रुपये लाच मागणी केल्याचं निष्पन्न झालं. शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी लोकसेवक गोविंद निरडे याने तक्रारदाराकडून एक लाख रुपये लाच रक्कम <clears throat> Srinath रसवंतीगृह, वीर फाटा, सासवड, जिल्हा पुणे येथे पंचासमक्ष स्वीकारली असता त्याला रंगेहात पकडण्यात आलं. वनरक्षकाविरोधात सासवड पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात अन्वये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षक श्रीमती भारती मोरे पुढील तपास करत आहे. एकंदरीत वनरक्षकानेच अशा पद्धतीने शेतकऱ्याला लाचेची मागणी केल्यानंतर संपूर्ण पुरंदर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. धन्यवाद.